32 कोटींचा गांजा ठाणे पोलिसांनी केला जप्त, 2 आरोपींना अटक. महामार्गावर सापळा रचून 2 सराईत आरोपींना वाहनांसह अटक करत 31,84,80,000 रुपये किमतीचा 15 किलो 924 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी पथकाने केला जप्त. पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार वाहन रांजनोळी भिवंडी बायपास जवळ या ठिकाणी 2 इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली. सदर कारवाई दरम्यान तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी व महेश हिंदुराव देसाई या 2 तरुणांना अटक केली आहे. सदर आरोपी ठाणे मुंबई परिसरात अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आले होते. यात आणखीन आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्यांचा देखील पोलीस प्रशासन तपास घेत आहे.
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की 2 इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 15 किलो 294 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 2 चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 32 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी NDPS अन्वये तन्वीर अहमदवर 3 गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर 4 गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा MD mephedrone अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत. अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले. हा, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे. त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे. तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे. महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे. त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन्ही आरोपींवर NDPS अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत. एका आरोपीवर 3 गुन्हे दाखल आहेत, दुसऱ्या आरोपीवर 4 गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा MD पदार्थ कुठे बनवला, त्याचबरोबर या एकूण ड्रग सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहे, त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते, त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे. तन्वीर अहमद अन्सारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंब्र्याचा आहे, ठाणे जिल्ह्यामधला. त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेलं आहे का, ड्रगची खरेदी विक्री झालेली आहे का, त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत, कोण इसम आहेत, त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे. त्या अनुषंगानं पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की 2 गाड्यांमध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवाई आयोजित केली. मी सांगितल्याप्रमाणे ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे, ते वाहनांवर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.